शिंदेंच्या शिवसेनेकडून संजय राऊत यांच्या narkatilswarg या पुस्तकाची होळी करण्यात आली आहे. साताऱ्यातील पोवई नाक्यावर पुस्तक फाडून ही होळी करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री शिंदेंवर राऊतांनी केलेल्या टीकेनंतर शिंदेंची शिवसेना आता आक्रमक झाली. त्यामुळं खरं तर आपण पाहतोय या पुस्तकासंदर्भात आता पुस्तकाची होळी करण्यात आली आहे. राऊतांच्या शिंदेवरील टीकेनंतर शिंदे सेना आक्रमक झाली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी साई सावंत आपल्यासोबत जोडले. साई, आपण पाहतोय narkatilswarg या पुस्तकाची होळी करण्यात येते आहे, शिवसैनिक आक्रमक झाल्यात, काय ताजे अपडेट आहेत?
नक्कीच करण, खासदार संजय राऊत यांच्या narkatilswarg या पुस्तकाची शिवसेनेचे शिंदे गटातील जे साताऱ्याचे जिल्हा प्रमुख आहेत रणजित भोसले आणि कार्यकर्त्यांनी साताऱ्यातील पोवई नाक्यावर शिवतीर्थ येथे या पुस्तकाची होळी केलेली आहे आणि एक प्रकारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जी खासदार संजय राऊत यांनी टीका केलेली होती, याच टीकेनंतर आता शिवसेनेचा शिंदे गट साताऱ्यात आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत बघायला गेलं तर संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणा घोषणाबाजी करत देखील या स्वर्ग या पुस्तकाचं होळी करण्यात आली आणि यापुढे satara जिल्ह्यात संजय राऊत यांना जिल्ह्यात पाय ठेवून देणार नाही असा देखील इशारा आता या जिल्हा प्रमुख रणजित भोसले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून शिंदे गटाकडून करण्यात आलेला आहे.
नक्कीच साई, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर राऊतांच्या शिंदेवरील टीकेनंतर आता शिंदे सेना मात्र आक्रमक झाली.
संजय राऊतांना सातारमध्ये धडा शिकवल्याशिवाय आम्ही महिला आघाडी राहणार नाही. आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासणार. त्यांनी आत्ताच याची आम्ही नोंद करावी की इथून पुढे आमच्या कोणत्याही महिला आघाडी किंवा आमच्या दैवताचा बाप काढणे हे सोपं नाही. राऊतांना महिला आघाडीचा इशारा आहे की तुम्ही एकदा येऊनच बघा, तुमच्या असलेल्या शिल्लक महिला आघाडीसारखे आमची कामं नाही आहेत. आम्ही आजपर्यंत सहन केलं, इथून पुढे सहन करणार नाही. हे गटारचं तोंड बंद झालं पाहिजे. या पुस्तकाचा आम्ही जाहीर निषेध केला. हे पुस्तकाची आम्ही होळी केलेली आहे.